कोल्हापुरातून मराठा समाजाच्या आरक्षण मागणीसाठी हजारो कार्यकर्ते वाहनांच्या ताफ्यासह मुंबईकडे रवाना झालेत मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखालील या आंदोलनाला मुस्लिम आणि दलित बांधवांचाही पाठिंबा मिळाला आहे मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावे या मागणीसाठी सोलापूर जिल्ह्यातून मोठा ताफा मुंबईकडे रवाना झाला आहे आंतरवाली सराटी येथून निघालेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी हजारो मराठा बांधव सहभागी झालेत मुस्लिम आणि दलित बांधवांनीही या लढ्याला सक्रिय साथ दिली आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं अभिवादन करून हा ताफा मुंबईच्या दिशेने निघालाय आरक्षण मिळाल्याशिवाय माघार नाही अशा घोषणांसह कार्यकर्त्यांनी लढ्याचा निर्धार व्यक्त केला आज आरक्षणचा जो मुद्दा आहे सोलापुरातले सर्व भीमसैनिकांना भीमसैनिकांनी मनोज पाठीमागे उभे राहत आहेत आणि जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तो प्रयत्न ही भीम सैनिक सोलापूरचे चे पाठीशी राहणार महायोद्धा आणि दादा पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी मुस्लिम समाज व छत्रपती मुस्लिम ब्रिगेडच्या वतीने आम्ही त्यांना पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहे आणि जोपर्यंत आरक्षण मराठा समाजाला मिळत नाही तोपर्यंत आम्ही आम्ही दादा पाटील यांच्या सोबत राहणार आहे आणि सर्व मुस्लिम बांधव सोलापूरातील सर्व त्यांच्या पाठीशी राहणार योजना येते संघर्ष योद्धा मनोज दादा पाटील काल आंतरवाली सराटेतून आझाद मैदान दिशेने निघाले आहेत सोलापूर शहर व जिल्ह्यातील तमाम मराठा बांधव कालपासूनच मुंबईला आझाद मैदानच्या दिशेने जायला निघाले आहेत आम्ही तमाम मराठा बांधव दलित बांधव व मुस्लिम बांधव पूर्ण ताकदनिशी या पहिल्यापासून या आरक्षणाच्या लढा दोन हजार सोळा पासून आमच्या सोबत आहेत आणि आजही आमच्या सोबत आहेत न्यायिक आरक्षण जे दिलं एसी एसटी आणि ओबीसी त्यामुळे मराठ्याचं आरक्षण कुठं आहे तर ओबीसीतच आहे ते आरक्षण घेण्यासाठी आम्ही मुंबईला जातो आहोत ते फसवा आरक्षण ईडब्ल्यू एस एस सी बी हो। सी आम्हाला नको आहे आम्हाला पन्नास टक्केच्यातून ओबीसीतून आरक्षण पाहिजे मुंबईला का जायचं मुंबई हे आंतरराष्ट्रीय शहर आहे भारताची आर्थिक राजधानी आहे त्या राजधानीकडे गेला तर आंतरराष्ट्रीय सगळा मीडिया एकवटला जातो कारण का हे सरकार बाहेर झालंय एवढं वर्ष झालं आंदोलन चालू या सरकार दखल घेत नाही त्यामुळे पूर्ण ताकदीने आम्ही मुंबईला जात आहोत मागच्या वेळेस मुंबईला गेला सरकारनं विनंती केली की अधिसूचना पंधरा दिवसात करतो आणि समाजाला न्याय देतो या सरकारनं दोन वर्ष झालं फसवलंय त्याचा जाब विचारला तमाम मराठा बांधव हो, दलित बांधव हो, मुस्लिम बांधव हो, मुंबईच्या दिशेने जात हो। आहोत आणि महत्वाचं सांगायचं म्हणजे आता इथं जे आलेले आहेत सर्व बांधव यांनी हो, सांगितलंय जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत पूर्ण ताकदीनिशी आम्ही तुमच्या सोबत आहोत आणि मराठा बांधवांना आरक्षण मिळाल्याशिवाय माघारी यायचं का हे जनतेचा आवाज या जनतेच्या सरकारला कळत नाही त्यामुळे हे सरकार जोपर्यंत न्याय देणार नाही तोपर्यंत हे बांधव माघारी येणार म्हणजे टँकर अँब्युलन्स या ताप्यासहित आम्ही निघालो आहोत जवळपास कालपासून आजपासून झरंगे पटलांच्या ताप्यात काल पसुन, पसुन, तापे तापे दुपारी पोलिसांचा आकडा शेहेचाळीस हजार गाड्या होत्या अजून कोकण पश्चिम महाराष्ट्र खानदेश मुंबई या भागातनं पूर्ण मोठ्या प्रमाणात आज पुणे आणि मुंबई आज दिवस बघाल त्या समुद्राला हा मराठ्यांचा समुद्र भेटायला जात आहे सरकारनं तातडीने निर्णय घ्यावा व मराठ्यांना न्याय द्यावा पुढील होणाऱ्या परिस्थितीत हे सरकार जबाबदार राहील कारण आम्ही काय अचानक निघालो नाही चार महिने संघर्षा मनोज दादा यांना कल्पना दिली होती आणि सरकार तरी एक कारण न करते आता मंत्रीला पाठवते आता पीएला एला पाठवत आहे अशी बात ऐकणार नाही आमचा निर्णय ठाम आहे आमच्या सर्व नोंदी सापडल्यात आमचे पुरावे सापडलेत आम्ही ओबीसीत आहे सिद्ध झाले तरी पण हे सरकार दखल घेत नसाल तर आम्ही सरकारला हे जा विचारल्याशिवाय सोडणार नाही